सर्वांना सविनय सप्रेम जय भीम. मी साहित्यिक तु.दा. गंगावणे, परांडा, जिल्हा धाराशिव. फुले शाहू आंबेडकर विद्वत सभा यांच्यामार्फत संविधान जागर साहित्य संमेलन दोन हजार चोवीस हे संपन्न होत आहे. हे तमाम महाराष्ट्रातील विचारवंत साहित्यिक, लेखक आणि फुले शाहू आंबेडकरांचे पाईक असणाऱ्या लोकांसाठी फार मो मोठा कार्यक्रम होत असल्याने त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. तर संविधान जागर सग साहित्य संमेलन हे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत संत एकनाथ रंगमंदिर, न्यू उस्मानपुरा, छ छत्रपती संभाजीनगर येथे पार पडत आहेत. आणि ह्या मोठ्या दिव्य भव्य अशा साहित्य संमेलनाला मार्गदर्शक लाभणार आहे ते श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर साहेब यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. या साहित्य संमेलनाचे उद्घाटन प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्या हस्ते होणार आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्याम तांगडे, ज्येष्ठ विचारवंत हे राहणार आहेत. आणि स्वागत अध्यक्ष जे आहेत ते डॉक्टर प्रमोद दुथडे, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि भास्कर भोजने भूमिका बजावणार आहेत. आणि या कार्यक्रमासाठी या साहित्य संमेलनाचे प्रमुख उपस्थिती जे आहे, प्रमुख पाहुणे जे आहेत ते माननीय डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, डॉक्टर मनोज निकाळजे आणि डॉक्टर विनोद उपरवट हे राहणार आहेत. आणि हे दिव्य भव्य असे साहित्य संमेलन विचाराचं मोठं जे विचारपीठ उभा करण्याचं जे श्रेय घेत आहेत ते डॉक्टर प्रज्ञा साळवे, डॉक्टर संजय मून, प्राध्यापक भारत शिरटा शिरसाट आणि डॉक्टर रतनकुमार साळवे हे या साहित्य संमेलन यशस्वी पार पाडण्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत. आता हे संविधान जागर साहित्य संमेलन घेण्याची आवश्यकता काय आहे? आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती कशा पद्धतीने चालू आहे हे सर्वांना आज सोशल मीडियावर, वृत्तपत्रामध्ये, दूरध्वनीवरून सगळं दिसतं. अनेक पक्ष, अनेक संघटना यांच्या माध्यमातून आपण वेगवेगळे विचार पाहायला मिळतो. त्यावेळेला ह्या सगळ्या गदारोळामध्ये संविधानिक भाषा, संविधानिक कृत्य हे काही तेवढं यशस्वी होताना दिसत नाही. आणि संविधान जागर ह्या साहित्य संमेलनामधून संविधानाच्या बाबतीमधले विचार हे सर्वसाधारण माणसापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि आपल्या देशाचं जे मूळ जे प्रगती पथावर जाण्याचं किंवा सामाजिक सलोखा राखण्याचं, आर्थिक संतुलन ठेवण्याचं जे काही गमक आहे ते फक्त भारतीय संविधानामध्ये आहे आणि संविधानाची ओळख ही तळागाळातल्या माणसापर्यंत झाली पाहिजे हा उद्देशानं त्यावर अनेक विचारवंत विचार मांडणार आहेत. याचा लाभ घेण्याची संधी सर्व महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील युवकांना, युवतींना, विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना, शिक्षकांना, साहित्यिकांना, समाजसेवकांना मिळणार आहे. यासाठी हजारो संख्येने आपण उपस्थित राहून संविधान जागर साहित्य संमेलनास हजर राहिलं पाहिजे आणि यासाठी अहोरात्र झटणारे फुले आंबेडकर विद्वत सभेचे समन्वयक डॉक्टर शहाजी चंदनशिवे हे रात्रंदिवस त्याचा प्रचार प्रसार करत आहेत, लोकांपर्यंत जात आहेत, भिडत आहेत आणि प्रचार करत आहेत. त्यांची तळमळ ह्या सर्वच डॉक्टर शहाजी चंदनशिवे आहेत, मनोज निकाळजे आहेत, डॉक्टर विनोद उपवर्ट आहेत. यांचा उद्देश एक आहे की बाबा संविधानाची ओळख सर्वसामान्य माणसापर्यंत झाली पाहिजे. आज तुम्ही काल्पनिक देव, धर्म, विचार, आचार हे सगळ्या लोकात रुजलेले आहेत, परंतु जे आपल्याला जीवनभर उपयोगी आहे आपल्या देशासाठी, आपल्या वैयक्तिक जीवनासाठी, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी आणि राष्ट्रासाठी जे काही महत्त्वपूर्ण विचार आहेत ते आपल्या संविधानातून मिळणार आहेत. आणि संविधानामध्ये काय आहे काय नाही याचा जागर होणं समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणूनच संविधान जागर साहित्य संमेलनाची घेण्याची आवश्यकता त्यांना पडली आणि मी यांचं खूप धन्यता मानतो. आयोजकाचं जे काही परिश्रम घेत आहे, त्यांनी जे नियोजन केलेलं आहे त्यांचं मी सततशः आभार आहे. आणि सर्व तमाम जनतेला माझं नम्र विनंती आहे की अशा वैचारिक बौद्धिक पातळीवर होणाऱ्या वैचारिक शिदोरीचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा, या साहित्य संमेलनाला हजर राहावे असं मी नम्रपणे विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान.